ऐकावे ते नवलच, सारंगखेडा येथे सुरू असलेल्या चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी तीन अश्वप्रेमींनी तब्बल आठशे किलोमीटरची घोडेस्वारी केली आहे. ते हैदराबाद ते सारंगखेडा हा प्रवास घोड्यांवर केला आहे. तर महाराष्ट्रीयन चार मुलींनी नाशिक ते सारंगखेडा घोडेस्वारी करत चेतक फेस्टिवलला हजेरी लावली आहे. या सर्व अश्वस्वारांचे अश्वपंढरीमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. चेतक फेस्टिवल देशभरातील अश्वशौकीनांसाठी प्रेरणास्थान आहे. हैदराबाद ते सारंगखेडा हे आठशे किलोमीटरचे अंतर चौदा दिवसात पूर्ण करत आज डॉक्टर चरण आणि त्यांचा दोन मित्रांनी आज चेतक फेस्टिवलला हजेरी लावली आहे. त्यांनी हे घोडेस्वारी करत पूर्ण केले आहे. यासाठी त्यांनी त्यांचे सहा अश्व सोबत घेतले होते. काहीतरी नवीन करण्याची जिद्द अंगी होती. रस्त्यात अनेक अडथळे आले, त्यांचा सामना करत हे दिव्य पूर्ण केल्याचे सांगितले.
नहीं, हम लोग छह घोड़ों के साथ आए थे. सुबह तीन राइड कर रहे थे और शाम को और तीन निकाल के उसको राइड कर रहे थे, ताकि पहले वाले तीन को थोड़ा आराम मिले, रेस्ट मिले और अगर उसको कुछ चोट लगा कहीं उसको ट्रीटमेंट करके हम लोग ऐसा कर रहे थे. इधर एजुकेटेड और नॉन अनएजुकेटेड की बात नहीं होती है. सवाल आती है कि घोड़े के ऊपर प्यार और चेतक फेस्टिवल के ऊपर प्यार. राइडिंग हमारा पैशन है, सारंगखेड़ा हमारा ऑब्सेशन है, मुन्ना दादा के ऊपर हमारा अफेक्शन है. ये तीनों को हम किसी से अलग नहीं कर सकते. खर्चा तो हम लोग कभी नहीं सोचे थे. हाँ, बस जाना है तो जाना है, खत्म, कंप्लीट करके ही रहना है, जो भी होना है कंप्लीट करके रहना है.
कुछ चौदह दिन में दिक्कतें आई, कुछ क्या लगा?
हाँ, ये सफ़र कुछ इजी नहीं है, दिक्कतें तो आई है, सब ओवरकम होके हम लोग ये सफ़र आगे बढ़े और हम पहुंच गए. सबसे बड़ी बात है कि सब लोग जब हम लोग बोले आठ सौ किलोमीटर जा रहे हैं तो कोई मानने के लिए रेडी नहीं था. थोड़े लोग बोले कि हाँ दस किलोमीटर जाके वापस आ जाएंगे, थोड़े थोड़े लोग बोलने वाले अभी भी बोल रहे हैं कि नहीं गए होंगे, मगर हमको मालूम है कि हमने ये सफ़र कंप्लीट करे हैं और ये सिर्फ मुन्ना दादा के लिए.
या तरुणांप्रमाणेच नाशिक येथून दहा ते पंधरा वर्ष वयोगटातील चार मुलींनी सारंगखेडा नंदुरबार हे अडीचशे किलोमीटरचे अंतर पूर्ण केले आहे. एकाच परिवारातील या मुली असून त्यांना घोड्याप्रती आकर्षण असून त्यांना घोडेस्वारीची आवड असल्याने त्यांनी हे दिव्य पार केल्याचे सांगतात.
आज इथे येऊन सगळे कष्ट आम्ही केलेले आठवत आहे. जेवढ्या कुठल्या समस्यांना आम्ही समोर गेलो, कुठले काय काय चॅलेंजेस आमच्यासोबत आले, पण आमचे प्रशिक्षक विशाल राजे भोसले सोबत होते, त्याच्यामुळे सगळ्यांना मात देऊन आम्ही आजपर्यंत पोहोचलो.
काय हेतू होता एवढा चार पाच दिवस तुम्ही एवढे अडीचशे किलोमीटरचा प्रवास केला, नेमका त्याच्या मागे येण्याचा हेतू काय होता?
येण्याचा हेतू एकच होता, सगळ्या मुलींना जागरूक करायचं होतं. मागच्या वर्षी मी हा प्रवास एकटीने केला होता, पण मग माझ्यावरून इन्स्पायर होऊन या तिघींनी मला जॉईन केलं आणि आज ह्या सुद्धा माझ्यासोबत इथे आलेल्या.
का त्रास म्हटला तर काहीच नाही, पण आमच्यातली सगळ्यात लहानी बहीण आमची ती म्हणजे जागृती गांगुर्डे ही अकरा वर्षाचीच आहे. तर एवढा अडीचशे किलोमीटरचा प्रवास कंटिन्यू बसून करायचा होता, ते पण घोड्यावर. तर तिला इथपर्यंत आम्हाला आणणं हे आमच्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. ते पण रस्त्याने, हायवेने एवढे मोठे मोठे कंटेनर, आयसर, ती लहान मुलगी आणि रात्रीचा पण प्रवास, त्याच्यात ती मोठं आमच्यासाठी चॅलेंज होती, पण तिने सुद्धा आम आमच्यासोबत हे केलं.
पुढच्या वर्षी किती जण येणार?
आम्ही पुढच्या वर्षी पूर्ण ग्रुप येऊ, दहा ते पंधरा जण.
अंगी चिकाटी, ध्येय, पुष्टी करण्याची जिद्द असल्यास आपल्याला कुणी रोखू शकत नाही, हे घोडेस्वारांनी सिद्ध केले आहे.
करून आजचं आकर्षण म्हणजे हैदराबादवरनं जे तीन तरुण गेल्या सोळा सतरा दिवसापासनं आपल्या घोड्याच्या पाठीवर बसून सारंगखेड्याला येत आहेत. आज संध्याकाळी सात सात वाजता त्यांचं इथं आगमन होईल. नाशिकच्या आमच्या चार भगिनी ज्या पंधरा वर्षाच्या वयाखालील आहेत त्या सुद्धा इथं सहा सात वाजता इथं दाखल होतील. आम्ही त्यांच्या जोरदार स्वागतासाठी सज्ज आहोत, तयार आहोत. धन्यवाद.
नाही दादा, हे जे येत आहेत सगळे सात जण, यांच्या मागचा हेतू काय, त्यांच्या मागचा जुनून काय आणि अं, काय प्रेरणा मिळाली?
खरं म्हणजे जे हैदराबादवरनं तरुण येत आहेत ते चार वर्षापासून सारंगखेड्याला इथं भेट देत आहेत आणि ज्या घोड्यावर बसून ते येत आहेत त्यांनी या सारंगखेड्याच्या यात्रेतनंच त्यांनी त्या घोडे खरेदी केलेले आहेत आणि त्यांनी ठरवलं होतं, त्यांनी मागच्या वर्षीच मला सांगितलं की आम्ही पुढच्या वर्षी चेतक फेस्टिवलसाठी येऊ तर घोड्याच्या पाठीवर बसून येऊ. त्यांच्यामध्ये तो जुनून निर्माण झाला इथल्या वातावरणाला बघून, इथल्या प्रेमाला बघून, आणि त्याच्यामुळे त्यांनी ते आज साध्य करतायत. आम्ही त्यांचं स्वागत करतो.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.